नमस्कार सर्व सेवक बांधवांना, मी Nagesh Sharanagat आज विषय घेऊन आलो आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी म्हटलं आहे, इस मार्ग में मानव मर्जी नहीं चलेगी, इस मार्ग में मानव मर्जी नहीं चलेगी. आता तुम्हीच सांगा व तुम्हीच विचार करा की काय होत आहे आणि आपण काय करत आहोत. मी सांगू इच्छितो की मला हा जो मी व्हिडिओ बनवत आहे, मी कुणाला बदनाम करण्यासाठी, कुणाला खराब करण्यासाठी, कुणाला चांगलं करण्यासाठी किंवा कुणाच्या समर्थनात मी हे व्हिडिओ बनवत नाही किंवा मी माझ्या प्रसिद्धीसाठी मी हा व्हिडिओ बनवत नाही. तर बाबांनी जे सांगितलेलं आहे त्या सांगितल्यानुसार आपण सेवक, मार्गदर्शक, पदाधिकारी आपण सर्व आज वागत आहो का, हा आपल्याला विचार करण्याचा भाग आहे. आणि मी फक्त तुमच्यापर्यंत हे पाठवण्याचा प्रयत्न करतोय. ज्याच्यापर्यंत पोहोचला ते चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला माझा आवडते, माझं बोलणं जर खरंच तुम्हाला मनातून आवडते तर या व्हिडिओला आपल्या सेवक बांधवापर्यंत शेअर करायचा, आपल्या सेवक बांधवापर्यंत शेअर करायचा. तर आपण वळूया की बाबांनी म्हटलं होतं, इस मार्ग में मानव मर्जी नहीं चलेगी. आणि खरंच मानव मर्जी चालणार नाही. फक्त काही क्षण असतात आपले मर्जी चालवण्यापर्यंतच्या, पण काही दिवसानंतर ते मानव मर्जी चालणार नाही. कारण की आपल्या मार्गात आपण सर्वांना माहीत आहे की या मार्गात जागृत शक्ती आहे, चैतन्यमय शक्ती आहे, निराकार शक्ती आहे, ती मानव मर्जी चालू देणार नाही. आणि जो मानव मर्जी चालवण्याचा प्रयत्न करेल त्याला ही शक्ती आपण स्वतः खाली ओढून आणेल. तर सेवक बांधवांनो, मी असं का म्हणून म्हटलं आहे, यापूर्वी जेव्हा बाबा होते, बाबांच्या काळामध्ये यापूर्वी मार्गात येण्यासाठी, या मार्गाचा स्वीकार करण्यासाठी या मानवाला, या दुःखी मानवाला, या दुःखी मानवाला बाबांनी दिलेल्या मार्गाच्या नियमाचा पालन करावं लागत होता. आणि त्या दुःखी मानवाला जर नियमानुसार नियम मंजूर असतील, नियम मंजूर असतील तर मार्गात यावा लागत होता, तो येत होता आणि मार्गाचा स्वीकार करत होता. अन्यथा ज्याला मंजूर नाही स्वीकार, जर त्याला या मार्गाचे नियम नसतील तर तो या मार्गात येत नव्हता. त्याला सरळ म्हणत होते की तुला मंजूर असतील तर तू मार्गात ये, अन्यथा नको येऊ. माझ्याही मार्गदर्शक साहेबांनी तेच म्हटलं, पटते तर टेक म्हणे, नाही तर रामटेक चल इथून लवकर निघ म्हणे. मला नियम मंजूर होते, बाबाची शिकवण मंजूर होती, म्हणून मी या ठिकाणी या मार्गात आलो. पण आता असा होत आहे, पण आता असा झाला आहे की या सेवकांसाठी, या सेवकांसाठी मार्गाची नियमामध्ये सोपं झाल्या पाहिजे म्हणून विनंती प्रार्थना विनंती प्रार्थना तत्व शब्द नियमाला सोडून जो बाकीचे आहेत नियम त्याच्यामध्ये काही बहुत सुधारणा करून काही सोपं करण्यात आलं. चांगलं आहे, या मार्गाची कृपा सर्वांना मिळायला हवी. पण एक सांगू इच्छितो थोडक्यात की जो दुःखी मानव, ज्याच्या कुटुंबावर दुःख होते, ज्याच्या कुटुंबावर दुःख होते आणि त्यांनी या मार्गाचा स्वीकार केला, त्या कुटुंबाने या मार्गाचा स्वीकार केला आहे, तो सेवक तो सेवक तत्व शब्द नियमाचा बाबांनी दिलेला शिकवणीचा एक एक काटेकोरपणे पालन करतो आणि करण्याचा प्रयत्न करतो. पण जो मानव जो मानव सुखी आला आहे या मार्गात, जो मानव या मार्गात सुखी आला आहे म्हणजे आपला समोरचा भविष्य पाहून, समोरचं भविष्य पाहून माझ्या लेकरांचं भविष्य चांगलं झालं पाहिजे, मला काही व्यसन नाही, मला काही व्यसन नाही, माझ्यावर काही दुःख नाही, पण माझे लेकरं समोर माझ्या कुटुंबाचं समोर जा गेल्या पाहिजे, माझे लेकरं समोर भविष्य त्यांचं चांगलं व्हावा, यासाठी जर कुणी मार्गात आला असेल तर तो फक्त नि फक्त आपला स्वार्थ साधण्याचा विचार करतो, आपल्या कुटुंबाचा विचार करतो. कारण त्याच्यावर दुःख नव्हते आणि त्याला ही कृपा मिळाली तर तो तर तो आपल्या मार्गाच्या तत्वशब्द नियमाचा पालन करेल. पण बाबांच्या खरोखर कृपेचा त्याला प्रसाद मिळाला नाही तर तो कशावरून म्हणेल? तो हमखास कसं म्हणेल की ये ले बाबा का तीर्थ पी तुझे समाधान मिलेगा, ये ले बाबा को योग मग, हे बाबा को योग मग, बाबा तेरा योग पूरा करेगा. ज्याला अनुभवच नाही, ज्याला दुःखच नाही, दुःखातून तो सुखी झालाच नाही, तो काय सांगणार आहे आपल्याला? तो काय सांगेल? त्याला अनुभवच नाही आला. जो माणूस दुःखी या मार्गात आला आणि त्याला सुख मिळाला, त्याचा दुःख दूर झाला. जसं मी म्हणतो, मी या मार्गात आलो, मला टी बीची बिमारी होती, मी डॉट्स खाल्लं, सहा महिने मला समाधान मिळालं नाही आणि या मार्गात आलो, सात अकरा एकवीसमध्ये माझी टी बीची बिमारी दुरुस्त झाली. मी माझा अनुभव सांगतो. पण अगर मला दुःखच नव्हते आणि मी सुखासाठी सुखी या मार्गात आलो असतो तर मला या सात अकरा एकवीसचा तीर्थाचा फुकाचा अनुभव घडला असता का? नाही. म्हणून दुःखी माणूस जो मार्ग समजावू शकतो तो सुखी आपल्या प्रपंचाचा, जो प्रपंच साधण्यासाठी आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी जर मार्गात आला असेल तो माणूस, तो व्यक्ती या मार्गाविषयी सेवकांना जागवू शकत नाही. आणि चांगला आहे, काळानुसार नियमामध्ये बदल झाला. जसं त्यागाच्या हवनाचे कार्याची बैठक बंद झाली, पूर्वी सार्वजनिक कार्यक्रमात वर्गणी देणे बंद होता, ते वर्गणी सुरू झाली, चांगला आहे, चांगला आहे. आणि पूर्वी पाया पडायला मनाई होता, आता पाया पडू शकता तुम्ही, ते काय म्हणतात आपला काही मंगलप्रसंगी खुशीच्या मोक्यामध्ये तुम्ही पाया पडू शकता वडीलधाऱ्या माणसांच्या, चांगला आहे. कालांतराने बदल घडायला चांगली गोष्ट आहे, करा बदल, त्याच्यात काही हरकत नाही. पण त्या बदलमुळे जर आपल्या सेवकांवर दुसरा काही वाईट परिणाम होत, म्हणजे दुसऱ्या दिशेने जर वळत असतील, त्याचा अर्थ जर वेगळा काढत असतील तर बहुत मोठा फरक पडू शकतो.
चला ठीक आहे, बदल झाला तर ठीक आहे, बाबांच्या बाबांनी सांगितलंच आहे, आपण प्रार्थनेमध्ये म्हणतोच. याशिवाय बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे. नियमामध्ये बदल झाला, आमचं पालन करायचं काम आहे, आम्ही सेवक आहोत, नियमाचं पालन करायला पाहिजे. जे जे नियम निघतात त्या त्या नियमाचं आपण पालन करायला पाहिजे. चला एक वळूया आता बाबांच्या आदेशाचं वेळोवेळी पालन करणे. आता बाबांनी सांगितलं आहे अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये म्हणजे असे जो आपले जो सेवकाचे काही वागणूक आहेत, चांगला बदल आहे, बदल व्हायला पाहिजे, पण बाबांचे मुख्य उद्देश उप व उपदेश लपल्यासारखा वाटतोय कधी कधी. आज वीस किलोमीटर चाळीस किलोमीटर अंतरावर आपल्या मार्गाच्या सेवकांच्या वागणुकीत आणि भगवत कार्यामध्ये सुद्धा बदल दिसून येतो. आता थोडक्यात सांगतो, जास्त वेळ न घेता आता थोडक्यात सांगतो आणि मुख्य कारणाकडे वळतोय. आज अशी वेळ आली आहे की बाबाने दिलेल्या शब्दाचा व सांगितलेल्या शब्दाचा पण मान राहिला नाही. कधीकधी असं वाटतो की कधीकधी असं वाटतो की आपल्या मार्गात सेवकपेक्षा आपल्या मार्गात सेवकपेक्षा मार्गदर्शक जीपेक्षा व मंडळाचे संचालक साहेब जीपेक्षा व अध्यक्ष साहेब जीपेक्षा अध्यक्ष साहेब जीपेक्षा राजकारणी नेत्यांचा मोठा मान झाला आहे. आजकाल राजकारणी नेत्यांचा मोठा मान झाला आहे. त्यांना मला कधीकधी असं वाटतोय की त्यांना शिकवणीचा पूर्ण ज्ञान झाला, ज्ञान प्राप्त झाला आहे. आता सेवकापेक्षा सेवकापेक्षा राजकारणी नेत्यांना काही लोक महत्त्वाचं स्थान देतात. राजकारणी नेत्यांना महत्त्वाचं स्थान द्या, मी नेत्यांना स्थान द्यायला मनाई करत नाही, पण ज्या ठिकाणी त्यांना द्यायला पाहिजे त्याच ठिकाणी राजकारणी नेत्यांना स्थान द्या. आता बाबांच्या शब्दाचा विरोधात आम्ही कुठं कुठं जातो, आता तर याच्या पहिले मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. आता विशेष आपण बाबाच्या शब्दांकडे वळूया. बाबांचा शब्द कुठं हरपला आहे? आपण ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक बाबांनी सांगितले असे आहे, सांगितले आहे असे आहे आणि आपण बाबांनी असे सांगितला असा नेहमी सांगत असतो. मग एक विचाराची गोष्ट आली की बाबांनी मंडळ बनविला, सर्वांना माहीत आहे की बाबांनी मंडळ बनविला, बाबांनी मंडळाला शब्द दिला, सर्वांना मंजूर आहे. बाबांनी मंडळ बनविला व त्या मंडळाच्या कारभार सांभाळण्याची जिम्मेदारी पदभा पदाधिकाऱ्यावर दिली आणि त्याची कालमर्यादा पंचवार्षिक मर्यादा आखून दिली. पंचवार्षिक मर्यादा आहे. आपल्या मंडळाच्या कार्याची जो पद पदभार सांभाळतात त्या पदाधिकाऱ्यांची वयो वेळकाळ किती आहे? पाच वर्ष. आता पाच वर्ष पंचवार्षिक मर्यादा आहे, तर पाच वर्ष आतापर्यंत संपायला आहेत का? आज जो मी हा व्हिडिओ घालत आहो या तारखेपासून पाच वर्ष संपायला आहेत का?
मग पाच वर्ष संपायला आहेत, पाच वर्ष पूर्ण नाही झाले असतील तर, पाच वर्ष संपले नसतील तर ठीक आहे, बाबांचे शब्द कायम आहे, बाबांनी सांगितलेल्या शब्दानुसार आम्ही सेवक वागत आहोत. जर पाच वर्ष संपूनही जर पाच वर्ष संपूनही आपण पदभार सोडले नाही तर मी पदावर आहे, मी कोणत्याही पदावर आहे आणि बाबांनी दिलेल्या शब्दानुसार किंवा बाबांनी सांगितलेल्या शब्दानुसार त्या कालावधीपर्यंत कालावधी व्हायला आहे तर मी त्या पदावर आहे तर ठीक आहे, पण पदभार पाच वर्ष पूर्ण होऊ नये जर मी पदभार सोडले नाही तर बाबांनी दिलेल्या व सांगितलेल्या शब्दांचा काय, बाबांनी दिलेल्या शब्दाचा, बाबांनी सांगितलेल्या शब्दाचा काय मर्यादा राहिला? म्हणजे आम्ही मोहात प अडलो, आम्ही मोहात अडलो. चला ठीक आहे, पदाधिकारी त्या पदावर बसले, सर्वांना असं वाटतं की मी खुर्चीवर बसलो तर मी बसला राहिला पाहिजे, सर्वांची सोच बरोबर आहे, मी त्यांना दोष देत नाही, मी पदाधिकाऱ्यांना दोष देत नाही, तर दोष देतो, मी दोष देतो, त्यांची चूक नाही आहे, चूक तर आपली पण आहे, त्याच्यात आम्ही पण चुकलो. आम्हाला माहीत आहे ना की पाच वर्ष पूर्ण झाले, मग आम्ही चुपचाप का पाहत आहोत, आम्ही चुपचाप का पाहत आहोत? फक्त आम्ही मागे मागे इकड तिकडच्या गोष्टी करून आपल्या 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 माणसाचे आम्ही पाय खिचू, हेच आमच्यामध्ये उरलेलं आहे. कसं आहे, प्रत्येक गोष्टीचा काही नियम असतात आणि म्हणून जर पाच वर्ष वरून होऊनही जर सोडलं नसेल तर ते त्यांची तर चूक आहेच आहे, ते त्यांची चूक आहेच आहे. कारण की सर्वांना असं वाटतं की मी याच ठिकाणी बसावं आणि असंच मला मिळत राहावं, पण त्या ठिकाणी बसले आहेत सर्व होऊ नये, जर आम्ही चूक आहोत तर हे ते आमची चूक आहे, ती आमची चूक आहे. आणि बाबांनी म्हटलं आहे, बाबांनी म्हटलं आहे, चोरी करणाऱ्यापेक्षा चोरी करताना बघून, बाबांनी म्हटलं आहे, मी आपल्या मताने सांगत नाही, चोरी करणाऱ्यापेक्षा त्याला चोरी करताना बघून सुद्धा चूप राहणे हे आपली चूक आहे, त्या पाहणाऱ्याची चूक आहे. जर मी एखाद्याला चोरी करता बघितलं, मी एखाद्याला चोरी करता बघितलं आणि बघूनही जर मी चूप आहे तर ते माझी चूक आहे. म्हणून आपणही त्या ठिकाणी चुकीचे पात्र आहोत, आपणही चुकलो आहोत. आता मला माहीत आहे काही काही गोष्टी मलाही कळते, आपण चूप काहून आहोत, आपल्याला कधी कधी विचार येते, आपल्याला आपल्या मानव धर्माचा विचार येते, बाबाच्या शिकवणीचा सत्यमर्यादा प्रेमाचा विचार येते आणि म्हणून आपण सेवक बसले, आपण गप्प बसतो. आणि आपल्याला अपेक्षा आहे की जे आपले अधिकारी पदाधिकारी जे लोक आहेत हे आपल्या मार्गासाठी चांगलाच करतील, हे आपल्या अपेक्षा असतात. पण आपल्याला मला काही राजकारणासोबत काही घेणं देणं नाही, मी कुणाला खराब करण्यासाठी किंवा चांगला करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनविलेला नाही.
फरक इतकाच आहे की जर मी मला माझ्या बाबांनी दिलेल्या शब्दांचा जर मला भान नसेल आणि मी ते शब्द मी दुसऱ्यांना सांगतो की बाबांनी सांगितले आहे असे, बाबांनी सांगितले आहे तसे, आणि ते मी लोकांना सांगूनसुद्धा जर मी त्या सांगितलेल्या गोष्टीचा पालन करत नसेल तर मी सेवकही म्हणण्याच्या लायकीचा नाही. बाकी तर पद राहिला वेगळा, मार्गदर्शक बनण्याचा लायकीचा नाही मी आणि कोणत्याही पदावर बसण्याचा लायकीचा नाही. जर मी बाबांनी लोकांना सांगतो की बाबांनी असे सांगितले आहे, बाबांनी तसे सांगितले आहे, बाबांचे शब्द असे होते, बाबांचे शब्द तसे होते, जर असा सांगून जर मी सांगितल्याच्या नंतर त्या नियमाचं पालन करत नसेल तर मला सेवकही म्हणजे मी सेवकही म्हणण्याच्या लायकीचा नाही. माझा जरा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच बोलतोय, इथंच थांबतोय आणि सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.